Solapur जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना आयटक यांच्या वतीनं या जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत की ज्या शासन स्तरावर मान्य झालेल्या आहेत, मंजूर झालेल्या आहेत, परंतु या जिल्ह्याचं मुर्दाड शासन, या जिल्ह्याचे मुर्दाड पदाधिकारी, जिल्ह्याचे अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे या जिल्ह्यातल्या लोकांना अत्यंत प्राथमिक गोष्टीसाठी सुद्धा आज मोर्चा काढावा लागतो. ही अत्यंत शर्मेची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. उदाहरणार्थ आपल्याला सांगायचं झालं तर माननीय RR Patil या राज्याचे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री होते. त्या 2000 सालामध्ये ह्या सर्व कर्मचाऱ्यांची सर्व्हिस पुस्तकं भरून दिली पाहिजेत असा निर्णय झाला आणि त्यानंतर 25 वर्षांना सुद्धा अजून त्या निर्णयाची पूर्णतः अंमलबजावणी झालेली नाही. या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला रात्रंदिवस राबणारे हे कर्मचारी आहेत. ह्यांच्या बहुसंख्य ग्रामपंचायतीचे जे पुढारी आहेत, टगे आहेत, ते मोठमोठ्या पुढाऱ्याच्या पाठीमागे हिंडणारे ते पंटर आहेत. अशा परिस्थितीत ही माणसं काम करतायत आणि त्यांच्या कामाचा हक्काचं जे काय आर्थिक लाभ आहेत ते शासनानं आपण होऊन दिलेले लाभ नाहीत. त्यासाठी महासंघ, आयटकचा महासंघ ह्या राज्याचा वेळोवेळी 25-30 वर्ष झटला, संघर्ष केला. पहिला मोर्चा मुंबईला, दुसरा हिवाळी अधिवेशनाला नागपूरला, लाख लाख लोकांचे मोर्चे काढले आणि ह्या मागण्या मंजूर केल्या. आणि मंजूर केलेल्या मागण्यासुद्धा या ठिकाणी बसलेले संवेदनहीन अधिकारी त्या पूर्ण करत नाहीत. उदाहरणार्थ ह्यांना जे किमान वेतन आहे त्या किमान वेतनाचा फरक अत्यंत आग्रहानं त्यांच्यापुढं बसावं लागलं की या प्रश्नाची मांडणी आणि मोकळेपणा आता झालं पाहिजे. 10% भरतीचा हा जिल्हा की कर्मचाऱ्यांना आपोआप वयाच्या आणि कामाच्या आणि शिक्षणाच्या आधारे दरवर्षी 10% कर्मचारी भरतीमध्ये जिल्हा परिषदेत घ्यावे ही महत्त्वाची मागणी. महाराष्ट्रामध्ये कुठल्या संघटनेला अशी मागणी करता आली नाही, ती ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेला आयटक संघटनेनं मिळवून दिली. पण त्याची भरती करताना सोलापूर जिल्ह्यामध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालं आणि त्या वातावरणाचा धोका अजूनही स्पष्टपणानं दूर झालेला नाही.
त्याची चर्चा आम्हाला 16 तारखेच्या ह्या बैठकीमध्ये करायची. असे अनेक प्रश्न आहेत आणि आर्थिक प्रश्न आहेत, संघटनेचे प्रश्न आहेत, कामाचे प्रश्न आहेत. या सगळ्याबद्दल आम्ही आग्रही आहोत. आम्ही आपल्याला अत्यंत नम्रपणानं सांगू इच्छितो की अत्यंत दुबळा असलेला असंघटित खेड्यातला हा कर्मचारी आहे. हा कर्मचारी आहे हे मान्य करायला माननीय शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तिथपासून आम्ही संघर्ष केला. हा सुप्रीम कोर्टापर्यंत संघर्ष नेला, तेव्हा सरकारचं आणि आमचं संबंध आणि नातं जुळलं आणि त्याचा आधार घेऊन आम्ही काही काही मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. आज आम्ही या ठिकाणी मी महाराष्ट्राचा महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं आपल्यापुढं सांगतो की येणाऱ्या 1 तारखेला, 1 जुलैला आम्ही महासंघाचे महाराष्ट्रातले सगळे पुढारी साताऱ्याला जमा होतोय. याच्या अगोदर आम्ही 14 मेला माननीय मंत्री महोदय गोरे यांच्या दालनामध्ये आमची बैठक झाली. त्यांनी आम्हाला लेखी निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाप्रमाणे आम्ही तिथं गेलो. त्या बैठकीमध्ये आमच्या त्यांनी मागण्या ऐकून घेतल्या. त्या मागण्याची पूर्तता 1 महिन्यामध्ये करू असं आश्वासन दिलं, परंतु त्यातलं काहीही पूर्ण झालेलं नाही. तेव्हा 1 जुलैला आम्ही तिथं बसू आणि तिथं बसून आम्ही निर्णय घेऊ. तिथं बसून आम्ही निर्णय घेऊ की ज्या पद्धतीनं याच्या अगोदर आम्ही हसन मुश्रीफाच्या कोल्हापुरात बसलो, 8 दिवस आम्ही बसलो आणि आमच्या मागण्या मान्य करून घेतल्या, त्याच पद्धतीनं या वेळेला आम्ही दुहेरी कार्यक्रम करू, साताऱ्याला बसू आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या सोलापूर जिल्ह्यातले ग्रामपंचायत कर्मचारी जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर गोरे साहेबांची गाडी या जिल्ह्यामध्ये अडवल्याशिवाय राहणार नाहीत असा निर्धार मी आपल्या पुढं व्यक्त करतो. आणि ह्या आपल्या कष्टकरी वर्गाच्या मागण्याला आपण प्रतिसाद देता याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन मी थांबतो.